तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
पैठण तालुक्यातील कडेठाण येथील रहिवासी समाधान सीताराम दांडगे वयवर्षे तेवीस, सुशीलाबाई सीताराम दांडगे वयवर्षे साठ असे आईचे व लेकाचे नाव. कडेठाण तालुका पैठण येथील हे दोघे माईलेक सोमवारी दिनांक अठरा रोजी सकाळी दुचाकीवर प्रधानमंत्री सन्मान निधीचे पैसे येत नसल्याचे केवायसी करण्यासाठी पैठण येथील तहसील कार्यालयात चौकशीसाठी गेले होते. तेथील काम पूर्ण करून दोघेही सायंकाळी दुचाकीने आपल्या गावी परत जात असताना पाचोड पैठण रस्त्यावरील दावरवाडी शिवारात समोरून ये वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकी जोरात धडक दिली. यात मुलगा समाधान दांडगे जागीच ठार झाला तर आई गंभीर जखमी झाली. प्रवाशांनी पाचोड पोलिसांना ही माहिती कळवली. पोलीस ठाण्याचे पोलीस नायक पवन चव्हाण, योगेश केदार यांना घटनास्थळी धाव घेतली. रस्त्याच्या मध्यभागी अपघातग्रस्त दुचाकी व मृतदेह पडल्याने वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांसह उपस्थितांनी मदतकार्य करून वाहतूक सुरळीत केली व जखमीस ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर अक्षय खरांग यांनी रुग्णवाहिकेद्वारे नेले, तर दुसऱ्या रुग्णवाहिकेद्वारे घटनास्थळी पडलेला मृतदेह तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. ग्रामीण रुग्णालयातील उपस्थित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विक्रम ठाकरे यांनी समाधान दांडगे यास तपासून मृत घोषित केले, तर जखमी सुशीलाबाई दांडगे यांच्यावर उपचार करण्यात येत आहेत. समाधान दांडगे यांच्यावर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी होती. पाच बहिणींचा एकुलता एक भाऊ होता. कडेठाण येथे हॉटेल चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह समाधान करत असे. त्यास चार एकर जमीन आहे. आई वडील, पाच बहिणी आणि हा एकटा. मागील वर्षी त्याची त्याचे लग्न झाले. त्यास चार महिन्यांची मुलगी, पत्नी, आई वडील असा परिवार आहे. या अपघातामुळे कडेठाणमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. तरी या प्रकरणी पाचोड पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास जमादार अण्णासाहेब गव्हाणे, पोलीस नाईक पवन चव्हाण करत आहेत.
जबाबदारी न्याय हक्काची.